अनेक जण शिक्षण घेतल्यानंतर शहरी भागात जाऊन पैसे कमावणे हाच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवत असतो, पण आपण आपला परिवार या पलीकडे त्यांना जगाशी काही घेणं देणं नसतं. मात्र या पलीकडे जाऊन त्याच भागातील जामगाव येथील महाले परिवारातील एक अत्यंत संयमी, शांत, नेहमी हरहुन्नरी असे व्यक्तिमत्व, नेहमी काहीतरी करण्याची जिद्द मनात असणारे स्वामी समर्थ सेवा संस्था राजूर संचलित श्री समर्थ माध्यमिक विद्यालय मावशी येथील मुख्याध्यापक विलास गणपत महाले हे आपल्या शैक्षणिक सेवेतून सेवानिवृत्त होत असले तरी त्यांच्या चेहऱ्यावरील तेज आजही तसंच आहे. त्यांचा 31 मार्च 2024 रोजी सेवापूर्ती आणि कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला आहे. महाले परिवारातील सर्वच व्यक्ती आपल्याकडे किती आहे, आपण किती मोठे आहोत यापेक्षा आपण समाजामध्ये वावरत असताना समाजातील प्रत्येक घटकामध्ये सामील होणं, सुखदुःखात जाणार येणाऱ्या प्रत्येक अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे त्यांनी तालुक्यात एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. कोणी उत्कृष्ट शेतकरी, कोणी उत्कृष्ट व्यावसायिक, कोणी शैक्षणिक क्षेत्रात काम करत असले तरी आपल्याकडे कोणत्याही प्रकारचा गर्व नको. आपल्याकडे हा समाज नातेवाईक म्हणून येत आहे हेच आपल्या कामाचं प्रतीक मानून या परिवाराने ज्या ज्या क्षेत्रात काम केलं त्या त्या ठिकाणी माणसं कमावणं हीच आपली संपत्ती महत्त्वाची मानली. तसेच या आदिवासी भागातील श्री स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालयाचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक विलासराव महाले यांचा घेतलेला हा सेवापूर्तीचा छोटासा आढावा. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाई पर्वतरांगांमध्ये वसलेल्या भागामध्ये श्री स्वामी समर्थ संस्थेने शैक्षणिक विद्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घेत असताना या भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणं हा मुख्य हेतू होता आणि हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी हे विद्यालय सुरू झालं. या अगोदर विलासराव महाले राजूर या ठिकाणी 1995 साली त्यांनी आपल्या शैक्षणिक कार्याचा प्रारंभ केला. त्या काळात 5 वर्ष विना पगारावर काम करणारी सर्व मंडळी मात्र ध्येयवादी होती. फक्त आपल्याला काम करत असताना जो आनंद मिळेल तोच आपला पगार मानून या भागामध्ये मोठं कार्य मोठ्या प्रमाणात सुरू झालं. कन्या विद्यालय हे प्रथम अकोले शहरात होते, त्यानंतर राजूर या ठिकाणी सुरू झाले. अनेक नामवंतीत मोठ्या शैक्षणिक संस्था या संस्थेच्या बरोबरीने निकालाचा टक्का वाढवणे हा उद्देश या मंडळींपुढे होता. तो सादर करण्यासाठी त्यांना खरी साथ मिळाली ती संस्थेच्या पदाधिकारी वर्गाची. या भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी घरोघरी, दारोदारी, वाड्यावर जाऊन शिक्षणाचं महत्त्व देऊन पदरमोट करून या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन या संस्थेनं राजूर आणि मवेशी या ठिकाणी विद्यालय सुरू केलं. महाले यांनी 32 वर्ष शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना नुसतं शासनाचा पगार घेऊन चालणार नाही, तर आपल्याकडे जी गुणवत्ता आहे ती विद्यार्थ्यांकडून कशी वधवून घ्यायची आणि आपल्या सहकाऱ्यांना कशी ती अंमलात आणण्यासाठी कौशल्य वाढवायचं हा गुण त्यांच्याकडे होता. त्यांनी 9 वर्ष मवेशी विद्यालयाचा 100% निकाल लावला. या ठिकाणी 18 वर्ष मुख्याध्यापक पदावर असताना काही काळ निकाल मागे पुढे झाला, पण त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांचे मनोबल वाढवण्याचं काम केलं. त्यामुळे सहकारी शिक्षकांनी देखील विज्ञान प्रदर्शनमध्ये राष्ट्रीय पातळीवर टोल नाका या संदर्भातला प्रोजेक्ट त्यांना गगनभरारी देणारा ठरला.
या विद्यालयातील विद्यार्थिनी रत्ना कोंडार हिला खेलकूद स्पर्धेत 3000 मीटर धावणे स्पर्धेत राज्यस्तरीय प्रथम क्रमांक मिळवला. तिचा सन्मान तत्कालीन क्रीडा मंत्री पद्माकर वळवी यांनी 51,000 रुपये धनादेश देऊन केला आहे. हा सन्मान या संस्थेच्या दृष्टीने संपूर्ण राज्याला गवसणी घालणारा ठरला आणि यापुढे जाऊन या विद्यालयाने विज्ञान प्रदर्शनात त्याच विद्यालयात दोन उपकरणे राज्य पातळीवर पुन्हा एक निवड झाली. पुन्हा एकदा मवेशी गावाचं नाव राज्य पातळीवर चमकलं. 40 वर्ष या संस्थेत काम करत असताना मला प्रसिद्धी मिळाली, मला मोठेपण मिळावं असा या संस्थेतील एकाही कर्मचारी आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी वर्गाचा हेतू नसतो. फक्त आपण ज्या ठिकाणी काम करत आहोत त्या ठिकाणी श्रद्धा, सबुरी, निष्ठा ही मनात ठेवून या संस्थेच्या कर्मचारी वर्गाने जे झाड रोवलंय ते आज वटवृक्षात रूपांतर झालंय. हे होत असताना त्यांच्या चेहऱ्यावरील जो आनंद पाहायला मिळतो तो नक्कीच भविष्यकाळातील आदर्श भारताचे नागरिक घडवण्याचं कार्य ज्या शिक्षकांकडून सुरू आहे ते नक्कीच त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारं ठरेल. विलासराव महाले यांना शैक्षणिक कार्याबद्दल राज्य पातळीवरील ज्ञानमाता पुरस्कार, राष्ट्रीय शिल्पकार पुरस्कार, महाराष्ट्र गुणरत्न गौरव पुरस्कार, राष्ट्रीय एकात्मिक पुरस्कार, आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. त्यांच्याकडे संस्थेने 18 वर्ष मुख्याध्यापक पदाची जबाबदारी सोपवली. ही जबाबदारी घेत असताना या जबाबदारीला आपण न्याय देऊ शकतो का, हा त्यांच्यापुढे मोठा प्रश्न निर्माण झाला. पण धनुष्यबाण उचलल्यानंतर ते पेलवणं यासाठी जिद्द असावी लागते. अशी जिद्द विलासराव महाले यांच्याकडे पहिल्यापासून होती. कुटुंबाचं बाळकडू, संस्थेचा विश्वास, त्यांच्या सहकार्याने दिलेला पाठिंबा आणि विद्यार्थी वर्गावर असलेली त्यांची पकड यावर त्यांनी 18 वर्षात श्री स्वामी समर्थ विद्यालय मवेशी गावचे नावलौकिक प्राप्त केलं. आज आपण सेवेतून सेवानिवृत्त होत असलो तरी संस्थेसाठी आणि विद्यालयाच्या गुणवत्तेसाठी भविष्यात देखील कार्यरत राहू असा त्यांचा आशावाद आजही पाहावयास मिळतो. 31/5/2024 शुक्रवार या दिवशी संस्थेच्या आणि ग्रामस्थांच्या वतीनं सेवापूर्ती आणि कृतज्ञता सोहळा सकाळी 9:30 वाजता अक्षयसाई लॉन्स, कोल्हार घोटी रोड, चिंचवणे फाटा या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून या सोहळ्यात ज्येष्ठ पत्रकार माजी प्राचार्य प्रकाश टाकळकर, संदीप वाकचौरे, दैनिक लोकमतचे नगर आवृत्ती प्रमुख सुधीर लंके, शिवव्याख्याते प्रदीप कदम, स्वामी समर्थ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत बांगर, संस्थेचे सचिव शांताराम काळे, माजी पंचायत समिती सदस्य शरद कोंडार, डॉक्टर बाळासाहेब कोंढार, राजूर ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच संतोष बनसोडे, मुख्याध्यापिका मंजुषाताई काळे, पद्मिनीताई भांडकोळी, देवराम भांगरे, यमाजी भांगरे, संदीप कोरडे, सुमंत वैद, शरद मुळे, नामदेव गंभीरे, सुरेश पथवे, विजय नायकवडी यांच्यासह पंचक्रोशीत अनेक शिक्षणप्रेमी आणि माजी विद्यार्थी या सोहळ्यास मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. तर या सोहळ्यास मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन बाळासाहेब महाले, सेवानिवृत्त शिक्षक प्रकाश महाले, मनोहर महाले यांच्यासह महाले परिवाराने केले. Gavkari news report, doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.